प्रश्न आहे. त्यामुळे ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना भारतामध्ये क्वालिटी एज्युकेशन मिळत नाही आणि ही अतिशय महत्वाची गंभीर बाब झालेली आहे. त्यानंतर आपण पुढे पाहिलं तर आमचं एकच उद्दिष्ट आहे eduteckचं की one nation uniform education. Uniform education म्हणजे काय, तर आम्ही दोन गोष्टीवर फोकस केलेला आहे. पहिला टॉपिक अंडरस्टँडिंग, दुसरा टॉपिक मेमोरायझेशन. आता अंडरस्टँडिंग म्हणजे काय, की मला शिकवलेलं समजलं का, आणि दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की मेमोरायझेशन, शिकवलेलं लक्षात राहिलं का. मित्रांनो, आपण लक्षात राहण्यासाठी आपल्या लहानपणी काय करायचो, पाटी कलम घेऊन लिहायचो, भिंतीवर फॉर्म्युले चिटकवायचो आणि अभ्यास करायचो. कोणी कोबा को कसोटी अभ्यास करायचो, बाजू कोण बाजू, वेगवेगळा आपण अभ्यास केलेला आहे. परंतु आजच्या काळामध्ये मुलं शाळेमध्ये जातात, ट्युशनला जातात, बऱ्याच ठिकाणी होम ट्युशनला देखील आपल्याला शिकवण्यासाठी सर घरी येतात, तरी देखील मुलाच्या अभ्यासावर तुम्ही समाधानी आहात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. तर बऱ्याचपैकी उत्तर येते की सर आम्ही समाधानी नाही. आता माझा दुसरा प्रश्न तयार होतो की मग याच मुलांना हिंदी गाणे कुठून पाठवतात? हिंदी गाण्यासाठी त्यांना क्लास लावलाय का आपण? नाही लावलेला. कोणत्या मॅडमकडे आपण पाठवतो का गाडीमध्ये बसून की सर हे एक आलिया भटचं सॉन्ग आहे आणि मला शिकायचं आहे? मुलांना गाणे चांगले येतात. मग याचाच प्रश्न माझा उत्तर तयार होतं की मुलांना जर गाणे पाठवत असतील याचाच अर्थ मुलाचा बुद्ध्यांक चांगला आहे, ते विद्वान आहेत, ते अभ्यास करू शकतात, त्यांचं बुद्धी चातुर्य चांगलं आहे, मग हेच मुलं अभ्यासात का कमी पडतात? हा प्रश्न पालक म्हणून तुम्हाला पडायला पाहिजे, मान्य आहे सगळ्यांना. मग हाच प्रश्न आम्हाला पडलेला आहे आणि त्यावेळेस आम्हाला कळतं की मुलांना गाणे का पाठ होतात, तर त्याचं पहिलं कारण आहे की गाणे ते अनेक वेळा ऐकतात, म्हणजे रिपिटेशन. म्हणजेच where there is a repetition there is a memorization. गाणं अनेक वेळा ऐकलं म्हणून गाणं लक्षात राहिलं. या विरुद्ध शाळेमध्ये फक्त चाळीस मिनिटाचं लेक्चर होतं, विज्ञान असेल, गणित असेल, भूगोल असेल, इंग्रजी असेल, मराठी असेल, आणि त्या चाळीस मिनिटामुळे मुलांचा अभ्यास लक्षात राहत नाही आणि आपल्याला वाटतं की माझा मुलगा ढ आहे, आपल्याला वाटतं की गरिबांसाठी शिक्षण नाही, आपल्याला वाटतं की मोठ्यांचं शिक्षण आहे, आणि या पद्धतीनं आपल्याला वाटतं की मेमोरायझेशन होत नाही. त्यामुळे कोणत्याही विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये अकॅडमिकली सक्सेस होण्यासाठी हे तीन फॅक्टर अतिशय महत्वाचे आहेत. त्यामध्ये पहिला फॅक्टर आहे स्टुडंट, नंतर पॅरेंट्स आणि तिसरा आहे त्याचे आई वडील आणि शिक्षक. आता विद्यार्थ्यांचे त्यांनी तीन प्रकार सांगितले. पहिला प्रकार आहे फास्ट लर्नर, असे विद्यार्थी ज्याला शिकवलं चटकन कळतं. दोन नंबरचा क्लास आहे मीडियम लर्नर, असे विद्यार्थी की ज्यांना शिकवलेलं कळतं परंतु ते चाळीस पन्नासच टक्के मार्क घेतात, साठ टक्क्याच्या वर त्यांचा एकही मार्क वाढत नाही. आणि तिसरा क्लास आहे स्लो लर्नर, ज्यांना अजिबात शाळेत काहीच येत नाही. असे विद्यार्थी तुमच्या गावामध्ये, घरामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये दिसतात. यांना आम्ही आमच्या काळात ढकलपास विद्यार्थी म्हणायचो, कारण की नॅशनल एज्युकेशन पॉलिसी सांगते यांना नापासच करायचं नाही, त्यामुळे यांना नववीपर्यंत पास केलं जातं. आणि या विद्यार्थ्यांना माहित आहे की बाबा मी अभ्यास जरी नाही केला तरी मी पासच होणार आहे, म्हणून हे अभ्यास करत नाहीत आणि हळूहळू हे विद्यार्थी प्रवाहातून बाहेर पडतात आणि शिक्षणापासून वंचित राहतात. मित्र हो, आम्ही सर्वे केला, असे पासष्ट टक्के विद्यार्थी भारतात आहे की जे चांगलं एज्युकेशन घेत नाहीत किंवा ते स्लो लर्नर आहेत. ओके. आणि त्यानंतर आहे दुसरं पॅरेंट्स. पॅरेंट्सचा जो प्रकार आहे त्यामध्ये नॉन एज्युकेटेड, एज्युकेटेड आणि हायली क्वालिफाईड तीन पॅरेंट्स आहेत. काही आई वडील शिकलेले आहेत, कमी जास्त शिकलेले आहेत. तर माझा या इथं बसलेल्या सगळ्या आई प्रश्न आहे की तुम्ही मुलांना या वर्षी किती वेळ दिला? या एका वर्षामध्ये साडेतीन ते चार हजार तास होते. तर माझा प्रश्न पालकांना आहे, तुम्ही दोनशे तास वेळ दिला का मुलांना? शंभर तास वेळ दिला का अभ्यासासाठी? घेऊन बसलात बाजूला की सर मी फेसबुक व्हॉट्सअप पाहते एक तास दोन तास दररोज, तसंच माझा अभ्यास पण मुलांचा घेते. स्वतःला उत्तर विचारा, मला उत्तर दिलं नाही तरी चालेल. दुसरा प्रश्न मी विचारतो पालकांना की तुमच्या मुलांचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा धडा तुम्हाला माहित आहे का? जर तुम्हाला धडाच माहित नसेल तर तुमचा मुलगा डॉक्टर कुठून होणार आहे? तुमचा मुलगा इंजिनियर कसा होईल? तुमचा मुलगा I I T exam qualify कसा केल? सायंटिस्ट कसा केल? इस्रोला कसा जाईल? म्हणजे मी मुलाला जन्माला का घातला हा मोठा प्रश्न आहे. आणि जर जन्माला घातला असेल तर त्याची शैक्षणिक जबाबदारी माझी नाही का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जर शैक्षणिक जबाबदारी माझी असेल तर जबाबदारी मी पार पाडतो का? अंतर्मनातून स्वतःला विचारा. आणि जर स्वतःला माफी मागण्याची असेल तर आज माफू शकता आणि उद्यापासून नवीन सुरुवात करायची आहे का? तर करायची आहे नवीन सुरुवात, चालेल. तर या पद्धतीनं पॅरेंटचे प्रॉब्लेम आहेत आणि teachers limited time with the student. मी हिंगोली, परभणी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जाऊन आलो, जालन्यामध्ये पण जाऊन आलो. मी प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क मेमो चेक केले. तुम्ही पण घरी जाऊन मार्क मेमो चेक करा. या वर्षी शाळा फक्त दोनशे बत्तीस दिवस शाळा झाली आहे. बावन्न रविवार असतात, बरोबर आहे. बावन्न आठवड्यामध्ये दिवाळीच्या सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, परीक्षेच्या सुट्ट्या, पॅरेंट मिटिंगच्या सुट्ट्या असं मिळून शाळा फक्त सात महिने होते. सात महिने जर शाळा होत असेल तर बारा महिन्याचा अभ्यास होणार कुठून आहे? आणि त्याचा दुसरा अर्थ आहे की नो रिपिटेशन ऑफ चॅप्टर. आणि त्यामुळे चॅप्टरच रिपिटेशन होत नाही आणि चॅप्टर रिपिटेशन नाही झाला तर मेमोरायझेशन होणं शक्यच नाही. आणि मेमोरायझेशन नाही म्हणजे अभ्यास नाही, अभ्यास नाही म्हणजे आपल्या मुलाचं भविष्य अंधारात आहे. माझं स्पष्ट मत आहे, अभ्यास करायचा असेल तर तपश्चर्या केल्यासारखा अभ्यास केला पाहिजे, परिपूर्ण केला पाहिजे. कमीत कमी तो जास्तीत जास्त मार्क घेईल, चांगली परीक्षा देईल. उगाच शाळेत जाऊन येतोय, गाडीमध्ये बसतोय, डब्बा खातोय, कपडे घालतोय, आपल्याला छान वाटतंय, त्याला छान वाटतंय, स्वतःला फसवणं हे थांबवलं पाहिजे. या पद्धतीनं जे आहे ते रिपिटेशन होत नाही. या सगळ्या प्रॉब्लेमवर आम्ही सोल्युशन आणलेलं आहे, physical plus digital learning. Physically चांगले पुस्तकं घरी आले पाहिजे आणि डिजिटली चांगले शिक्षक आपल्याला शिकवतील. या दोन्हीच्या कॉम्बिनेशनला आम्ही फिजिकल लर्निंग म्हणलेलं आहे. आता फिजिकल लर्निंग कशी काम करते तर एक छोटंसं एक्झाम्पल देतो. बऱ्याच मित्रांचं माझ्या इथं डीएड बीएड झालेलं असेल, तुम्हाला हा चार ते पाच पानाचा धडा होता. त्यामध्ये डेल नावाचे सायंटिस्ट होते, त्यांनी रिसर्च केला आणि त्या रिसर्चमध्ये त्यांनी पंधरा हजार विद्यार्थ्यांवर सॅम्पल सर्वे केला. युरोप, युके आणि युएसए मध्ये सॅम्पल सर्वे चालला. सॅम्पल सर्वे करताना सायकोथेरपिस्ट होते, सायकोलॉजिस्ट होते, सायकॅट्रिस्ट होते, मानवी मनावर विचार करणारे तज्ज्ञ होते आणि त्यानंतर बालरोग तज्ज्ञ होते. या सगळ्यांनी पंधरा हजार विद्यार्थ्यांवर साडेतीन वर्ष सर्वे केला. सर्वे अंती कळालं की वाचन केल्यामुळे फक्त वीस टक्के अभ्यास लक्षात राहतो आणि लिहून काढल्यामुळे तीस टक्के अभ्यास लक्षात राहतो. मित्र हो, तीस आणि वीस किती झालं? फक्त पन्नास टक्के झालं. पन्नासच टक्के शिक्षण आपल्या शाळांमधून आपल्या विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. या पद्धतीनं या सायंटिस्टनी सांगितलं, जर पुढे आपण दिलं रायटिंग आणि रीडिंग केली तर ऑडिओ आणि व्हिज्युअल लर्निंग होतं आणि ऑडिओ आणि व्हिज्युअल मधून तुम्हाला अजून चाळीस टक्के म्हणजे नव्वद टक्के अभ्यास होऊ शकतो. ही ऑडिओ व्हिज्युअल लर्निंग कन्याकुमारी ते जम्मू काश्मीर पर्यंत आम्ही अनेक ठिकाणी जाऊन आलो, कुठेही सापडलेली नाही. मुलं फक्त घोकंपट्टी करतात, गृहपाठ करतात, वाचन करतात, जेवढं त्याच्या वाट्याला आलं तेवढाच अभ्यास होतो आणि त्याचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. यावर सगळं सोल्युशन आणलं निलेश खेडेकर सरांनी. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. या सगळ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन आलं. त्यांनी युके, युरोपमध्ये, युएसए दौरा केला. साहेबांनी बघितलं की बाबा ऍक्च्युअल शिक्षणाचा काय प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम तर सगळे सांगतात, टीका पण करतात, सोल्युशन मी देऊ शकतो का? स्वतःच्या अंगावर त्यांनी घेतलं आणि सोल्युशन आपल्याला दिलं. आणि त्यांनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये म्हणजेच भारतामध्ये eduteckची स्थापना केली. आज आपण एकवीस राज्यांमध्ये काम करतो. दोन लाख पेक्षा जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपण महाराष्ट्रात पोहोचलोय. लाखो विद्यार्थ्यांपर्यंत आज भारतामध्ये काम चालू आहे. केरळ असेल, तामिळनाडू असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, आंध्र प्रदेश असेल, आपल्या बाजूचा कर्नाटक असेल, या सगळीकडे महाराष्ट्रासहित राज्यात काम चालू आहे आणि इंडियाची fastest growing e technology platform eduteck झालेला आहे. तर यासाठी भारत सरकारने त्यांना यंग इंडियन अचिव्हर्स अवॉर्ड दिलेला आहे, तो आपण बघूया.
श्री नीलेश खेडेकर, शिक्षा। शिक्षा राष्ट्र उत्थान में मजबूत नींव का काम करती है और आपके शिक्षा के क्षेत्र में किए गए सतत प्रयास प्रशंसनीय हैं। शिक्षा के क्षेत्र में आपके योगदान के लिए आपको इंडियन अचीवर्स अवार्ड से सम्मानित किया जाता है। श्री नीलेश खेडेकर।
Uh, obviously, this is this award is going to be helpful for putting me on the national heights.
अक्सर ये कहा गया है कि there are some people who convert problems into opportunities. तो आज आप सब लोग जो है वो प्रॉब्लम्स को अपॉर्चुनिटी में कन्वर्ट करने वाले हैं और इसलिए आपके जीवन में जो अचीवमेंट हुई है इसी के लिए आपका सत्कार किया जा रहा है।
या पद्धतीनं राज्य आणि केंद्र शासनाकडून अनेक पारितोषिक मिळालेले आहेत आणि राज्यपालांकडून देखील अप्रिशिएट करण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीनं नेक्स्ट, या पद्धतीने जर आपण बघायला गेलं तर कुठले बोर्ड आले? भारतातले सगळेच बोर्ड निलेश खेडेकरांनी लॉन्च केलेले आहेत eduteckच्या माध्यमातून. महाराष्ट्र स्टेट बोर्ड, त्यानंतर सीबीएसई बोर्ड आपल्याला मिळतो, इंग्लिश मीडियम आहे state board, state board semi English medium आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड मराठी मीडियम आहे आणि महत्वाचा गोष्ट म्हणजे सीबीएसई हिंदी मीडियम देखील आपल्याकडे आहे. आता एवढे सगळे बोर्ड आहेत म्हणजे वरचे चार बोर्ड तर आपल्याला नांदेडमध्ये दिसतात. ग्रामीण भागात सेमी आहे, मराठी आहे, शहरी भागात इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई आहे. अशा पद्धतीने सगळेच बोर्डची इथं उपलब्धता आहे आणि हे सगळं फिजिकल आणि डिजिटलच्या माध्यमातून होतं. डिजिटली आपण जर पाहिलं तर सत्तर पेक्षा जास्त शिक्षकांची आपल्याकडे टीम आहे, ज्यांना आपण एक्सपर्ट टीचर म्हणतो, त्यांचं एन आय टी किंवा I I T शिक्षण झालेलं आहे.
हायली क्वालिफाईड टीचर ज्यांना साठ लाख रुपयाचं पॅकेज आहे एका वर्षाचं, असेच शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या घरी येऊन शिकवणार आहेत आणि या पद्धतीचं शिक्षण आहे. दुसरं आहे रेकॉर्डिंग स्टुडिओ. गोरेगाव मुंबईला सहा पेक्षा जास्त स्टुडिओ आहेत. या स्टुडिओमध्ये व्हिडिओची शूटिंग होते, ड्राफ्टिंग होते, एडिटिंग होते, मिक्सिंग होते, कंटेंट तयार होतं. मुलाला सायकोलॉजिकली ते अंडरस्टँड झालं पाहिजे, त्याला अपील झालं पाहिजे, त्याला कळलं पाहिजे, प्रश्नाचे उत्तर सोडवताना त्याला आठवलं पाहिजे. या पद्धतीचे आम्ही रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये चित्र तयार करतो आणि असे एक लाख पेक्षा जास्त व्हिडिओ तयार केले. मित्र, साधा बाहुबली चित्रपट तुम्ही पाहिला तीन तासाचा, त्याच्यासाठी आपल्याला दीड हजार कोटी रुपये लागतात. आज आमच्या eduteckनी एक लाख व्हिडिओ म्हणजे जवळपास दहा मिनिटाचा जरी व्हिडिओ म्हटलं तर आज कोटीमध्ये कंटेंट आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि हे सगळं हाय ग्राफिक्स विथ ॲनिमेशन आहे. हाय ग्राफिक्स विथ ॲनिमेशन म्हणजे काय? तुम्ही लहानपणी आपण सगळ्यांनी शोले चित्रपट पाहिलेला आहे. शोलेमधला गब्बर सिंग माहित आहे, ठाकूर माहित आहे आपल्याला, काली आणि सांबा पण माहित आहे. याचा दुसरा अर्थ आहे की तो चित्रपट आपण ग्राफिक्स आणि ॲनिमेशन मध्ये पाहिला म्हणून तो लक्षात आहे. या उलट जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला दहावीला मराठीला पाचवा धडा कितवा होता, तुम्ही सांगू शकता का? तर तुम्ही सांगू शकणार नाही. या पद्धतीनं जर आपण विचार केला तर ही सिस्टीम आता eduteckने आणलेली आहे. आणि त्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन हे सगळं करताना आम्ही हे सगळे अलर्न ऍक्टिव्ह नावाच्या ऍपमध्ये व्हिडिओ अपलोड होतात. हे ऍप दिलं, इथं फोन नंबर दिला, लॉग इन केलं की पाचवा वर्ग, सातवा वर्ग, आठवा, नववा, दहावा जो काही तुमचा वर्ग असेल त्या त्या वर्गानुसार तुम्ही अभ्यास करू शकता. आणि ट्वेंटी फोर बाय सेवन तिथे दिलेलं आहे, चोवीस तास. उदाहरणार्थ शाळेमध्ये राहुल नावाच्या सरांनी चाळीस मिनिटाचं लेक्चर शिकवलं, विद्यार्थ्यांना नाही कळलं, काय चूक आहे विद्यार्थ्याची? अजिबात नाही. सरांनी शिकवलं, विद्यार्थ्यांना नाही कळलं, सरांची पण चूक नाही, विद्यार्थ्याची चूक नाही, सरांची चूक नाही, चूक कोणाची आहे? तर त्या लेकराला चाळीस मिनिटात नाही कळलं, त्याचं लक्ष नव्हतं, बरोबर आहे. सरांचा मूड कसा होता आपल्याला माहित नाही. या पद्धतीनं आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. शाळेत जाण्याच्या आधी तुम्ही दहा वेळेस व्हिडिओ बघा, नाही कळला तर शाळेतून घरी आल्यावर परत व्हिडिओ बघा. या पद्धतीनं एकच मिस झालेला चॅप्टर हजार वेळेस आपण बघू शकतो. ही सोय आता eduteckच्या माध्यमातून झालेली आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्ही विमानात बसून बघा, रेल्वेत बसा, सोफ्यावर बसून बघा, हा धडा जो मिस झालाय तो तुम्ही कव्हर करू शकता. त्यानंतर स्मार्ट वर्कबुक आहेत, अशी चांगली पुस्तकं आपल्या घरी येतात. या पुस्तकामध्ये तुमच्या शाळेतलं सिलेबस दिलेला आहे. या पुस्तकांमध्ये तुमच्या शाळेतलं सिलेबस दिले, तुमच्या शाळेतले धडे दिले. नांदेडमधली कोणतीही शाळा असेल, भारतातली कोणतीही शाळा मी म्हणतोय, सगळ्या शाळेचं सिलेबस यामध्ये उपलब्ध आहे आणि या पद्धतीने तुम्ही हा अभ्यास करू शकता. त्यामध्ये धड्याखालचे प्रश्न त्यांनी दिलेत. मित्र हो, बरेच जण इथे शिक्षक बसलेत, धड्याखाली सात ते आठ प्रश्न असतात. आठ प्रश्न झाले म्हणजे बोर्डातून टॉप येणं शक्य नाही. हा विचार आम्ही केला आणि अतिरिक्त प्रश्न काढले. अतिरिक्त प्रश्न काढल्यामुळे झालं काय की तुम्हाला मागे घ्या, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा क्वेश्चनचा फायदा होतो आणि त्या पद्धतीने तुम्ही मागे घ्या, मागे तुम्ही काम करू शकता. पुढचं जे आहे पुढचं जे आहे question and answer. Question and answer मध्ये तुम्हाला एमसीक्यू घेता येतं. पार्ट वन, पार्ट वन जात नाही पाठीमागे. हा, पार्ट वन मध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीला चॅप्टर दिले, हे मागे घे ना, एवढी स्लाइड घ्या तेवढी. हा, पार्ट वन मध्ये दिलं बघा crop production and its management. हा आठव्या वर्गाचा धडा आहे सीबीएसईचा. आता हा धडा सरांनी एकदा शिकवला आणि विद्यार्थ्याला नाही कळलं तर काय करायचं? शाळा सोडून द्यायची का? नाही कळलं म्हणून त्याला सोडून द्यायचं का? कारण त्याला जर हिंदी गाणे पाठ होत आहे याचाच अर्थ तुमचा मुलगा हुशार आहे. याचा दुसरा अर्थ आहे की त्याला संधी मिळली पाहिजे. शाळेमध्ये आपण पन्नास ते साठ हजार फीस भरतो, परंतु चाळीसच मिनिट विज्ञान शिकतो. ट्युशनमध्ये पण आपण चाळीस पन्नास हजार फीस भरतो, तिथेही विज्ञान आपण चाळीस मिनिट शिकतो. म्हणजे आपण एक लाख रुपये देऊन फक्त चाळीस मिनिटासाठी विज्ञान शिकतो आणि स्वतः विज्ञान शिकवणारे सर हे पंचवीस वर्ष विज्ञानाचे प्रोफेसर झालेले आहेत. मग चाळीस मिनिटामध्ये मुलगा डॉक्टर कसा होईल, इंजिनियर कसा होईल, हा प्रश्न पालक म्हणून तुम्हाला पडला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही क्यू आर कोड स्कॅन केला. स्कॅन केल्यानंतर एक सर येतात आणि व्हिडिओ ओपन होतो आणि हा धडा तुम्ही एक हजार वेळेस बघू शकता. सकाळी बघा, रात्री बघा, सोफ्यावर बसून बघा, विमानात बघा, रेल्वेमध्ये बघा, मूड गेला रात्री दोन वाजता जाग आला तर दोन वाजता उठून बघा. या पद्धतीनं तुम्ही हजार वेळेस हा व्हिडिओ बघू शकता. यामध्ये डाउनलोडिंगची सोय दिली, डाउनलोड केल्यामुळे तुम्ही ऑफलाईन देखील हा व्हिडिओ बघू शकता. त्यामुळे माझा धडा राहिला, शाळेला सुट्टी होती, मला ताप आली होती, शाळाच बुडाली, शाळेचीच गाडी आली नाही, कुठला तरी मोर्चा होता म्हणून नांदेड बंद होतं, परभणी हिंगोली बंद होतं, म्हणून माझा धडा राहिला. हा आता प्रश्न मिटलेला आहे. तुम्ही एन नंबर ऑफ टाइम हा व्हिडिओ बघता आणि रिपिटेशन करू शकता. पार्ट टू आहे रायटिंग प्रॅक्टिससाठी त्यांनी जागा दिलेली आहे. प्रत्येक प्रश्नाच्या खाली उत्तर लिहायला जागा दिली. उदाहरणार्थ राहुल नावाचा विद्यार्थी आहे आणि त्यांनी प्रश्न सोडवला आणि तो पाच मार्काचा होता आणि त्यांनी उत्तर लिहिलं, त्याला तीन मार्क पडले. तर याचा दुसरा अर्थ की त्याचे दोन मार्क गेले कुठं? आता इथं काय होईल, क्यू आर कोड स्कॅन केला की सर येतील, उत्तर देखील व्हिडिओच्या मार्फातून शिकवतील. आता आम्ही हे जे सात प्रश्न दिले ते धड्याखालचे उत्तर लिहायला होते. अतिरिक्त जे चाळीस प्रश्न दिलेत त्यामध्ये तुम्ही रायटिंग प्रॅक्टिस करू शकता. अशा पद्धतीनं विज्ञानाच्या एका धड्याखाली धड्याचा क्यू आर कोड एक, प्रश्नाचे चाळीस क्यू आर कोड एक, पन्नास ते साठ क्यू आर कोड तुम्हाला एका धड्यात मिळतील. जसे जसे क्यू आर कोड स्कॅन केले तसे सर येतील गाईड म्हणून आणि उत्तर देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शिकवतील. आणि जेव्हा तुम्ही उत्तर लिहायला लागणार आणि त्या पद्धतीनं तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि हळूहळू जे आहे तुम्ही यावर सोल्युशन करू शकता. त्यानंतर शेवटचा जो क्यू आर कोड आहे त्यामध्ये एमसीक्यू टेस्ट घेतल्या जाते आणि धड्याखाली तीस प्रश्न तुम्हाला विचारतात. काही धड्याखाली चाळीस देखील प्रश्न आहेत. अनेक प्रश्न तुम्ही सोडवण्याची इथं सोय केली आहे. एबीसीडी ऑप्शन दिले. समजा तुमच्या विद्यार्थ्यांनी तीस प्रश्न सोडवले, तीस मधले पंधरा बरोबर आले, याचाच अर्थ तुम्हाला धडा पन्नास टक्के कळलेला आहे. मग आता आपल्याला काय करायचे, परत एकदा क्यू आर कोड स्कॅन करून परत अभ्यास करायचा आहे आणि दुसऱ्यांदा देखील अभ्यास करायचा आणि हळूहळू तुम्हाला कळेल की बाबा माझा धडा चूक होता आणि हळूहळू मुलगा एमसीक्यू सोडेल. यामध्ये देखील एक नवीन फंडा दिलेला आहे की चुकलेल्या उत्तराला देखील एक व्ह्यू नावाचा ऑप्शन दिला. त्या व्ह्यू नावाच्या ऑप्शनला क्लिक केलं की सर येतात आणि चुकलेलं उत्तर अंदाजे साठ सेकंदामध्ये, एकशे ऐंशी सेकंदामध्ये किंवा चाळीस सेकंदामध्ये उत्तर करेक्ट करून देतात आणि त्यामुळे असेसमेंट टेस्ट यामध्ये देखील तुम्ही सुंदर फायदा घेऊ शकता. पार्ट फोर आहे, चौथा part, live classes in the form of quiz. Play करा.
आवाज.
कितना पसंद है, इसलिए हमने eduteck में एजुकेशन को गेमिफाई किया है।
यामध्ये तुम्हाला बॅटल ऑफ ब्रेन परीक्षा घेतल्या जाते आणि मुलांना राष्ट्रीय पातळीवरची परीक्षा दिली. उदाहरणार्थ माझी मुलगी सातवीला ऑक्सफर्ड शाळेत आहे, तिच्या वर्गात ऐंशीच मुलं आहेत, ती ऐंशी मधून चौथ्या पाचव्या नंबरवर असते. मी खुश असणं किती चुकीचं आहे. ऑक्सफर्ड शाळेसारख्या पन्नास शाळा नांदेडमध्ये आहेत, नांदेडसारखे जिल्हे महाराष्ट्रात किती आहेत, महाराष्ट्रासारखे राज्य भारतात किती आहेत. मग अशी माझ्या मुलीची जर परीक्षा पस्तीस लाख विद्यार्थ्यांसोबत झाली तर किती मजा येईल. या भारतातल्या सगळ्या मुलांसोबत परीक्षा लावण्याचं काम करतं. एक महिना अगोदर सिलेबस दिला जातो आणि तिथं जॉईन the lecture हा ऑप्शन दिलेला आहे. लेक्चरला जॉईन केलं की तुम्हाला सिलेबस दिले, स्पीड व्हेलॉसिटी, ॲव्हरेज व्हेलॉसिटी वाचायचे, क्वेश्चन नंबर एक ते सात वाचायचे. यानुसार एक महिना आधी वाचन करतात विद्यार्थी आणि वाचन झाल्यानंतर तुम्हाला क्वेश्चन येतात आणि भारतातल्या विद्यार्थ्यांसोबत कंपॅरिझन करू शकतात. जो कमी सेकंदात उत्तर देतो त्याला दीडशे रुपये मिळतात, दोन नंबरच्याला एकशे पंचवीस रुपये, शंभर रुपये, ऐंशी रुपये असं वर्गात बसलेल्या अंदाजे चाळीस टक्के विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. आणि जवळपास चाळीस टक्के म्हणजे वर्गात जर साठ विद्यार्थी परीक्षेला बसले तर चोवीस विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. या पद्धतीने पहिली ते आठवीला तुम्ही आठ हजार रुपये जिंकू शकता आणि नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही बारा हजार आठशे जिंकता येतात. तुम्हाला अतिशय गुड न्यूज ही देतो की जवळपास पंच्याऐंशी टेस्ट आम्ही घेतो नववी दहावीच्या, म्हणजे दर पाच दिवसाला एक टेस्ट होते आणि पाच दिवस जर रोज अभ्यास होत असेल तर मुलगा किती अभ्यास करेल. परीक्षा कशी होते आपण बघूया. आवाज वाढवा.
और क्यों? और जो एक्सप्लेनेशन होता है वो एनिमेशंस के द्वारा होता है।
लोग क्विज के लिए तैयार हो? चलिए शुरू करते हैं। It starts in three, two, one and this is your question. अरे within one second, within one second there was an answer. Two people या थ्री, ओके. क्या बात है, क्या बात है,
Sir, Lalita, you are on fire.
क्या बात है, क्या बात है। आप क्योंकि अगर एक सेकंड में आप करोगे तो फायर में तो हो गई। चलो last last six seconds, five seconds, four, three, two, one and time's up. ध्यान देना है लीडर बोर्ड पे कौन आता है नंबर वन पे, and the number one is Rachit. Rachit पहले क्रमांक पर आते हुए। Rachit is on one, then we have Shubhra. Whenever velocity decreases, acceleration becomes negative. Yes.
या पद्धतीने भारतातल्या मुलासोबत कॉम्पिटिशन होते. जर नांदेडच्या मुलाचा प्रॉब्लेम असेल तर तो चेन्नईच्या मुलाला प्रश्न पडला तर त्याचा क्लिअर होतोय, विशाखापट्टणमच्या मुलांनी प्रश्न विचारला तर दिल्लीच्या मुलाचं उत्तर क्लिअर झालं. या पद्धतीनं घर बसल्या राष्ट्रीय पातळीवरची परीक्षा इथं घेतल्या जातं आणि त्यामुळे मुलाला कळतं की मी किती पाण्यामध्ये आहे. आपल्याला नांदेडमधून पहिला आल्यावर नीट क्वालिफाय होत नाही, डॉक्टर पण आपण होत नाही, इंजिनियर पण होत नाही. या पद्धतीने त्यांनी दिले. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे डाऊट सेशन आहे. डाऊट सेशन मध्ये तुम्ही किती प्रश्न विचारू शकता आणि राष्ट्रीय पातळीवर परीक्षा देऊ शकता. यामुळे मुलाचं ग्रोथ होते, अभ्यास होते आणि या पद्धतीने ही सिस्टीम आपली काम करते. आणि या पद्धतीनं जो मुलगा चॅप्टरमध्ये पहिला येतो त्याला champion of the chapter award मिळतो आणि जो सलग सगळ्या चॅप्टरमध्ये पहिला येतो, पूर्ण धडे कव्हर करतो, त्याला champion of the champion award मिळतो. अशा पद्धतीने राष्ट्रीय पातळीवरचं शिक्षण आपण ग्रामीण भागात देतो आणि ही सिस्टीम यासाठी खूप महत्वाची आहे. आणि मला वाटते की ही सिस्टीम उपलब्ध करून दिल्यामुळे ग्रामीण भागातल्या मुलांना, ज्यांना ये जा करणं शक्य नाही, प्रवास करणं शक्य नाही, अशा सगळ्या मुलांना आपण एक नवसंजीवनी देऊ शकतो. त्यांना बॅकबोन म्हणून आपण eduteckच्या माध्यमातून उभं करू शकतो. तसे रिझल्ट आमच्याकडे आले, सर्टिफिकेट देखील आपल्याकडे मिळतं. जो मुलगा धड्यामध्ये पहिला येतो त्याला गोल्ड मेडल मिळतं, दुसऱ्या मुलाला सिल्वर मेडल आणि तिसऱ्याला ब्रॉन्झ मेडल मिळतं. अशा पद्धतीनं eduteckच्या माध्यमातून आपण अभ्यासक्रम करून घेतो. तर कशी वाटली सिस्टीम सगळ्यांना? कशी वाटली सिस्टीम? चला एकदा निलेश खेडेकरांसाठी जोरदार टाळ्या. चला तर आता महत्वाची गोष्ट ही आहे की सिस्टीम चांगली आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. मी स्वतः पाच ते दहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलोय. तर आता मी पॅकेजेसवर जातो. सिंपल मध्ये आहे सीबीएसईचं पॅकेज सहावी, सातवी किंवा आठवी, एका वर्षाचं पॅकेज फक्त आठ हजार रुपये. मित्रांनो, आठ हजार रुपये म्हणजे किती? तर फक्त सहाशे रुपये महिना, म्हणजे वीस रुपये रोज. म्हणजे अर्धा कप चहा जरी आपण कमी केला तरी आपला